बघितलं का? ही अशी परिस्थिती पावसामुळे निर्माण झाली सगळी. बघितलं असं सगळं डांबरीवर पाणी आणि लोकांचा हाल हाल. हे का बघितलं का? हे तर विक्रेत्यांचा हाल. हे का सगळं पाणी, काय करायचं? सगळं पाणी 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 पाणी. हा घेतलं घेतलं घेतलं. हे काय हे का काय करायचं आता? हे का हे विक्रेत्यांची कशी काय अवस्था झाली? हे का सगळं पाणी गेलंय त्याच्यामध्ये. आणि हे का कलंगड्यांची कशी अवस्था झाली? काय करायचं आता? करी भिजलं आणि क्षणभराचा विरंगुळा किंवा भिजल्यानंतर थंडी वाऱ्याने कडकडल म्हणून हे का इथं लोक थोडंसं चहा पाण्याच्या व्यवस्थेसाठी आलं. काय करायचं? कस काय झाली हो का हॉटेलामध्ये फजिती? बघितलं का? हे का सगळा चिखल आणि असं पाणी हॉटेलमध्ये सुद्धा. बघितलं लोकांना इथं बसता येईना, उठता येईना. हे काय त्याच्यामुळं सगळ्या खुर्च्या मोकळ्या येत्या. पाहिलं काय करायचं? हो अशी परिस्थिती सगळी, पाणी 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 पाणी. बघितलं का? हे बघा इथं बी पावसामुळं काय झालं, संपूर्ण पालामध्ये पाणी घुसल्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची चाललेली फजिती. मग हे का अशी परिस्थिती होती वारकऱ्यांची. पाहिलं का? एकदा का पाऊस आला की सगळ्या पालांमध्ये पाणी. आणि मग काय होतं माऊली, हे काय हे का भिजली वारकरी असे कपडे वाळायला घातले. बघितलं का? हा असं झालं एकंदर वातावरण. हा आणि तरी सुद्धा परमार्थाचे हो का इकडं तळवट भिजला टाकला वाळायला. काय करायचं? हे हो का इकडं बी सगळी बघताय परिस्थिती तुम्ही. बघितलं. जय हरी माऊली.
जय हरी.
जय हरी माऊली.
कुठलं गाव?
गाव हे लातूर, निलंगा, लातूर
शिरोळ,
तालुका आणि जिल्हा?
निलंगा, लातूर.
लातूर.
बर, तुमची काय दिंडी आहे का?
दिंडे.
रथाच्या पुढं असते का मागं असते?
मागे पाठ पुढं आहे, पुढं
पुढं पुढं
पुढं आहे का?
पुढं. हो, क्रमांक
कितवा क्रमांक?
क्रमांक नाही,
नाही.
नाही का?
बिगर क्रमांक.
हो,
म्हणजे बिगर क्रमांकाचे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. किती तुमची वारी किती वेळ आहे?
किती वेळा म्हणजे आता पण हां, आता आमचे झाले बा सातवी.
दहा दहा बारा झाले काही.
असं आहे का?
हो
बरं बरं, म्हणजे आता सातवी वारी. बरं, काय वारीतला काय अनुभव?
हो. अनुभव म्हणजे काय, आता हे चालू आहे, पाऊस आहे, येन हा म्हणजे काय आणि आणि काय म्हणजे आणि कोणता अनुभव?
नाही नाही पाऊस तर आहेच की अहो, पाऊस तर आलाच पाहिजे की. अहो एक टाइम पाऊस आता आला, आपल्याला थोडा त्रास झाला, आपण कसं सहन करू?
हा हा यावं लागतं ये.
पण काही एकदा का ह्यो कोपला ना तर आपल्या बळीराजाचा लय भयंकर अवघड प्रश्न आहे.
बरोबर आहे.
म्हणून पावसात आपल्या थोडा दोन दिवस त्रास होईल, पण पाऊस येणं आता ह्या घटकेला चांगला आहे का वाईट आहे?
हा मग होईल की. चांगला आहे ना.
म्हणजे माऊलीची आपल्यावर कृपाच आहे का नाही?
नाही नाही, कृपा कृपा आहे, शेतीकडे लागणारी आहे.
बरं तुम्हाला काय वारीत बरं तुम्हाला काय वारीतला अनुभव?
अनुभव म्हणजे कोणता सांगा की.
नव काय त्रास?
त्रास काय नाही, चालू आहे ना त्रास काय तसा त्रास नाही.
काय नाही ना अजिबात? म्हणजे काय थंडी नाही, ताप नाही, अंगदुखी नाही, डोकंदुखी नाही, काय नाही काय नाही, सगळे माऊलीची कृपा आहे, माऊलीची कृपा आहे.
थंडी नाही, तसं काही नाही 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 तसला अजून तर त्रास नाही का. कृपा चांगली कृपा आहे सर.
बर अच्छा. रामकृष्ण हरी. आपलं कुठलं गाव?
हेच निलंगा तालुका.
बर बर बर. आपलं आता वय किती आहे?
माझं वय साठच्या जवळ असेल.
अहो साठ सत्तर सांगा की काय आपल्या कोण ऑब्जेक्शन, आपल्या को काय आपल्याला हा एक दोन वर्ष पुढे होईल नाही तर मागं होईल, त्याचं काय आहे?
हा पा पासष्ट आम आमचा बा सहासष्ट सहासष्ट आमचं.
साठ एकसष्ट धरा की.
बरं आता हा बरं तुमचं आता तुमची किती वार आहे?
माझी नववी एक आहे.
नवी वारे. बर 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 ठीक आहे ठीक आहे. म्हणजे तुमच्यावर माऊलीची कृपा आहे म्हणायचं. बरं वारीतला काय अनुभव?
आज मग काय देव देव करायचं म्हणजे करायचं.
अहो तसं नाही, पण संतांनी बाबा एवढं मोठं अष्टादश संतांनी आपल्या मानवजातीसाठी जन्म घेतला आणि पंचतत्वाच्या साडेतीन हाताच्या आपल्या चालत्या बोलत्या नरदेहाला मुक्त करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मग हे संतांची आपल्यावर झालेली कृपा आहे. मग तीच कृपा म्हणजे संतांचं काय आपल्यावर उपकार आहेत.
उपकार सर्व आहे.
म्हणजे घेईन मी जन्म ह्याच्यासाठी देवान तुझे चरण सेवा साधावया, बरोबर आहे.
हा
मग आपण आता नेमकं जे चाललोय हे आपली सगळे संतांची मांदियाळी, ह्याच्याबद्दल बाबा तुम्हाला नेमकं काय वाटतं? संतांनी आपल्यावर केलेली कृपा कशी वाटते तुम्हाला?
चांगले वाटत.
हा तुम्हाला आनंद मिळतो?
चांगले आहे ते, तीच कृपा चांगली आहे, त्याच्या कृपेने तर चालायला लागलो आम्ही.
बर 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 ठीक आहे ठीक आहे.
हां हां
तुम्हाला नाही तुमच्या संपूर्ण वा
वर्षातले एवढे दिवस म्हणजे आनंदाचे.
पूर्ण वारीला आमच्या त्यांचीच कृपा आहे.
हा म्हणजे संसारातली सोडवणूक
हां
हा, एवढ्या दिवसात.
थोडक्यात आणि आनंद हाच या वारीच्या रूपाने मिळतो.
आनंद, हे आनंदमय आनंद भोगासाठी चालू आहे वांदे वारे.
कारण का जगाच्या हा जगाच्या पाठीवर एवढा मोठा भव्य आणि दिव्य सोहळा दुसरीकडे पाहायला मिळत नाही, बरोबर आहे.
नाही नाही कुठंच नाही, मा देशात नाही
म्हणजे ही संतांनी केलेली आपल्यावर कृपा आणि वा जे काय संतांनी वाङ्मय करून ठेवलं ते एक आपल्यासाठी मोठी देणगी आणि मोठं अं, सामुग्री आहे सामुग्री आहे, बरोबर आहे.
कृपा दे. हां सैरे सामुग्री आहे त्यांची.
अच्छा ठीक आहे. माझ्या चॅनलतर्फे तुम्हाला आणि तुमच्या सर्व दिंडेवाल्याला हार्दिक शुभेच्छा. भेडसावत असेल की एवढा मोठा जनसमुदाय संतांचे मांदियाळी म्हणजे लाखो लोक या वारीसाठी जात आहेत येत आहेत. मग ह्या लोकांची सकाळची चहा पहा म्हणजे सकाळच्या स्नानाची प्रातविधीची ह्याची वगैरे कशी सुविधा केली जाते याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला चित्रीकरण दाखवण्याचा प्रयत्न. पाहिलं का समोर ही वारकऱ्यांसाठी अशा पद्धतीनं प्रातविधीची सुविधा केली जाते, पाहिलं का? हे असे सकाळची वारकऱ्यांची प्रातविधीसाठी केलेली सुविधा, पाहिलं का एखादा अशा पद्धतीने केली जाते सुविधा. आणि एक पाऊस येऊन गेला, पण बघितलं का हे परिस्थिती काय झाली ती. असं वारकऱ्यांचं पावसामध्ये हाल, म्हणजे सगळ्या चटया तळवट सगळं म्हणजे बिजाबिजी झाली हो सगळी. आणि बिजाबिजी झाल्यानंतर पाल भिजले, पालातून आत पाणी गेलं आणि सगळं विस्कळीत वातावरण झालं. आता त्यांना परत ती परत पाल काढायची, चढावरती ठोकायची, असं त्यांचं एकंदर संध्याकाळचं नियोजन आणि आयोजन चालू का. असं शेंगावर शेंगा भाजून विकल्या जातात वारीमध्ये. पडले का नाही नुसते शेंगावरती झुंबड बघितलं का वारकऱ्यांचं, बघितलं का? हे का असं शेंगा भाजल्या जातात आणि एका शेंगावर अशी झुंबड चालली आहे लोकांची. भिजलेला वारकरी रस्त्याच्या कडेला विसावा घेताना बघितलं.
संसाराचं बंधन तोडून जीवाचा आटापिटा करून वारकरी प पंढरीच्या वारीसाठी येतात. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की पंढरीची वारी करत असताना समस्यांना बी तेवढी तोंड द्यावं लागतात. म्हणजेच हेच पाहना, सकाळपासून पावसाची चिडचिड, म्हणजेच पाऊस चालूच आहे. मग जिथं आसरा भेटेल तिथं वारकऱ्यांना रात्र म्हणा किंवा क्षणभराचा विरंगुळा काढावा लागतो या. आज हे पेट्रोल पंपाच्या ठिकाणी सततधार पाऊस चालू आहे आणि ह्या ठिकाणी पंपावरती अस्ताव्यस्त आ अवस्थेत आसरा घेतलेला हा वारकरी. किती गंभीर परिस्थिती आहे वारकऱ्यांची, पाहिलं का? सगळं काही मिळालेलं असताना, म्हणजे घरी सर्वस्व काही असताना सुद्धा वारकरी न खचता पंढरीची वारी पुरी करतो. याच्याही पाठीमागं अष्टादश संतांनी दिलेलं योगदान.